हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. फ्लॉवर आणि कोबी या भाज्यांसाठी आज आपण दोन टिप्स घेऊन आलेलो आहोत. मोठा कोबी किंवा मोठ्या प्रमाणात कोबी जर चिरायचा असेल त्या संदर्भात आज एक टिप असणार आहे. दुसरी टिप अशी असणार आहे, पावसाळ्याच्या सीझनमध्ये कोबीमध्ये अतिशय बारीक किडे किंवा अळ्या निघतात. अशा वेळेस कोबी जो आहे तो स्वच्छ करणं खूप कठीण जातो. तर त्या संदर्भात आज आपण एक टिप बघणार आहोत. बघा, बऱ्याचदा घाई गडबडीच्या वेळेस आपल्याकडनं भाज्या आदल्या दिवशी स्वच्छ करायच्या किंवा चिरायच्या राहून जातात. सकाळी अतिशय घाई गडबड असते. अशा घाई गडबडीत जर आपली भाजी चिरायची राहून गेलेली असेल, मोस्टली कोबीसारखा मोठी भाजी जी आहे ती चिरायला जरा वेळ लागतो. तर आज आपण बघणार आहोत दोन पद्धतीने कोबी पटकनी घाई गडबडीच्या वेळेस चिरून कसा घेता येईल. सर्वात आधी आपल्याला कोबीचे अशा पद्धतीने मधोमध दोन भाग करायचे आहे आणि आपल्याला छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे. त्यानंतर चॉपर जो आहे किंवा मग भाजी चिरण्यासाठी अशा प्रकारचा बाजारात आपल्याला व्हेजिटेबल चॉपर जो असतो तो सहज भेटून जातो. भांड्याच्या दुकानात हा चॉपर आपल्याला इझिली अवेलेबल असतो. तर अशा पद्धतीने आपण जो कोबी आहे तो आपल्याला हव्या त्या प्रमाणात हव्या त्या साईजमध्ये यामध्ये चॉप करून घेऊ शकतो. अगदी पटकनी असं आपली भाजी जी आहे कोबीची ती चिरून होते. आता इथे व्हेजिटेबल चॉपर जर आपल्याकडे नसेल तर आपल्याला सरळ काय करायचं आहे, अशा पद्धतीच्या ज्या किसण्या आपल्याकडे असतात त्यांचा वापर आपण इथे करू शकतो. फक्त आपल्याला कोबी दोन पार्टमध्ये कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कोबी जो आहे तो ह्या किसणीवर किसायचा आहे. तुम्हाला जाड बारीक कसा किसायचा आहे त्यानुसार आपण आपली जी ती इथे ॲडजस्ट करून घ्यायची आहे. भाजीसाठी पराठ्यासाठी आपण कोबी अशा पद्धतीने किसणीवर किसून घेऊ शकतो. कोबी किसताना जर आपल्याला जाड कोबी थोडासा हवा असेल तर किसणी थोडी वर पकडायची आहे आणि त्यानुसार आपण कोबी छान इथे किसून घेऊ शकतो. तो जाड किसला जातो. तर घाई गडबडीच्या वेळेस अशा पद्धतीने आपण पटकनी कोबी चिरून घेऊ शकतो. पुढच्या टिपकडे इथे वळालेलो आहोत. बघा, सीझन चेंज झाल्यावर म्हणजेच पावसाळा सुरू झालेला आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर काय होतं की जो फ्लॉवर आहे त्या फ्लॉवरमध्ये अतिशय बारीक बारीक किडे किंवा मग अळ्या इथे तयार होतात. तर ह्या अळ्या काढणं खूप अवघड जातं. अशा वेळेस आपल्याला कोबी जो आहे तो सरळ गॅस पेटवायचा आहे, मंद गॅसवर अशा पद्धतीने वर धरायचा आहे. जसं जसं हा कोबी आपण मंद गॅसवर फिरवून घेऊ तसं तसं त्यामधल्या बारीक किडे अळ्या मरून जातात. तर ही झाली पहिली पद्धत. आता दुसऱ्या पद्धतीत कोबी जो आहे तो आपल्याला थोडासा कापून घ्यायचा आहे. कापलेला कोबी जो आहे तो आपल्याला काय करायचं आहे की पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी छान गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जो कोबी आहे चिरून घेतलेला हा कोबी जो आहे तो आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. कमीत कमी 10 मिनटं गरम पाण्यामध्ये ठेवायचा आहे. गॅस बंद करायचा आहे, म्हणजे कोबी शिजणार नाही. फक्त यातले अळ्या किडे मरण्यासाठी आपण हा गरम पाण्यामध्ये 10 मिनटं असंच ठेवायचा आहे. त्यानंतर हा कोबी जो आहे तो वरचेवर काढून घ्यायचा आहे. परत एकदा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि तो चाळणीमध्ये अशा पद्धतीने टाकायचा आहे, जेणेकरून जे पाणी आहे ते पूर्ण निघून जाईल. तर अशा पद्धतीने हा कोबी जो आहे तो जर खूप खराब असेल, खूप किड्यांनी भरलेला असेल तर ही पद्धत नक्की आपण वापरू शकतो. मी आशा करते आजचा व्हिडिओ जो आहे तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीवर या व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन उपयुक्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर इथून पुढेही येत राहणार आहेत. आता हा व्हिडिओ मी इथे थांबवत आहे. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.